नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाची एक जाहिरात जी आहे, महाराष्ट्र शासन डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं वय वर्ष 18 पूर्ण झालेलं आहे आणि इयत्ता 10वी उत्तीर्ण आहेत, अशा महाराष्ट्रातील सर्व तमाम विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा जी आहेत या जागेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये प्रयोगशाळा परिचर 39 पदे आहेत, त्यानंतर परिचर एकूण 80 पदे आहेत, चौकीदार एकूण 50 पदे आहेत. या व्यतिरिक्त अजून यामध्ये ग्रंथालय परिचर एकूण 5 पदे आहेत, वॉलमॅन 2 पदे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माळी 8 पदे आहेत, मत्स्य सहाय्यक 1 पद आहे आणि सर्वाधिक जागा ज्या आहेत ते मजूर वर्गाच्या आहेत, तब्बल 344 जागा. मित्रांनो, यासाठी फक्त तुम्ही 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि तुमचं वय 18 वर्ष असलं पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी अर्ज करू शकतो या ठिकाणी. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवा भरतीची जाहिरात, प्रत्येक सरळ सेवा भरतीचं महत्त्वपूर्ण अपडेट, या व्यतिरिक्त महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSCची संपूर्ण जाहिराती अपडेट आणि मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, GK, GKमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, पंचायत राज, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, या ठिकाणी आता जाहिरातीचा विस्तृत आढावा या ठिकाणी आपण पाहूया. तर दिनांक 25 फेब्रुवारी 2025 ला निघालेली ही जाहिरात आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. काय सांगते जाहिरात, व्यवस्थित मुद्दे समजून घ्या. सर्व पदाचे आरक्षण निहाय जागा बघा आणि फार पेपर पण काय फार अवघड नसतो, सोपा पेपर असतो. निश्चितरित्या तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल. मित्रांनो, जर तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात पाहावयाची असेल तर आपल्या याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या teligram चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही teligram चॅनल जॉईन करू शकता. आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या भरतीचा तुम्ही फॉर्म भरणार असाल आणि जर तुम्हाला तयारी करावयाची असेल तर अतिशय माफक फीसमध्ये केवळ 199 रुपयामध्ये टेस्ट सिरीज आणि मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK या विषयाचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील केवळ 199 रुपयामध्ये. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिग्विजय अकॅडमी, राजे संभाजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित दिग्विजय अकॅडमीची लिंक याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याला क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करून फ्री टेस्ट सोडवू शकता. तर बघा, या ठिकाणी जाहिरात काय सांगते मित्रांनो. संदर्भाधीन शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी 50% रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठाच्या बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्याचा एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अकोला कृषी विद्यापीठाचा परिसर हा खूप मोठा आहे आणि या कृषी विद्यापीठाच्या परिसरामध्ये ज्यांच्या जागा गेलेल्या असतात, ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, अशा प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी ही विशेष भरती प्रक्रिया राबविलेली आहे. उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाकरिता ज्या प्रकल्पग्रस्ताच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत, अशा प्रकल्पबाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्ताचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्याकरिता विशेष मोहिमेअंतर्गत पात्र उमेदवारांकडून www.pdkv.ac.in या संकेतस्थळावरील लिंकवर ऑनलाईन पद्धतीने दिनांक 10 एप्रिल 2025 पर्यंत अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, हा फेब्रुवारी महिना चालू आहे, मार्च अख्खा एक महिना तुम्हाला फॉर्म भरायला या ठिकाणी संधी आहे. परंतु एक मुद्दा लक्षात ठेवा की हा फॉर्म कोणाला भरता येतो. हा फॉर्म बाकी महाराष्ट्रातील इतर विद्यार्थ्यांना फॉर्म जमणार नाही. ज्यांच्या जमिनी हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलामध्ये संपादित केलेले आहे ज्यांच्या जमिनी, आणि असं प्रकल्पबाधित जर कुटुंब असेल तर त्या कुटुंबामधल्या सदस्यांनाच काय करता येईल मित्रांनो, हा फॉर्म भरता येईल. हे एक विशेष बाब जी आहे, विशेष भरती प्रक्रिया जी आहे ही राबविलेली आहे मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रातील बाकी जिल्ह्यातले जर विद्यार्थी असतील प्रकल्पग्रस्त तर त्यांना हा फॉर्म या ठिकाणी भरता येणार नाही मित्रांनो. सविस्तर या ठिकाणी बघूया कोणकोणती पदे आहेत. प्रयोगशाळा परिचर एकूण 39 पदे आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती 6, अनुसूचित जमाती 4, विजा अ 1, भज ब 0, भज क 1, भज ड 1, विमा प्र 1, इमा व 8, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 4, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 4, खुला 9, एकूण 39. विवरण खाली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही जाहिरात पाहावयाची असेल तर आपल्या teligram चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करून Telegram channel join करून ही जाहिरात मिळवू शकता. परिचर दुसरं पद, एकूण 80 पदे. याचं विवरण प्रामुख्याने अनुसूचित जाती 11, अनुसूचित जमाती 7, विजा अ 4, भज ब 2, भज क 4, भज ड 2, विमा प्र 0, इमा व 17, सामाजिक शैक्षणिक मागास वर्ग 8, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 8, खुला 17, एकूण 80 पदे असतील. त्यांचे विवरण परत महिला, खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन आहे. ते सर्व सांगण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही मित्रांनो, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तिसरं पद आहे चौकीदार, एकूण पदे आहेत 50. त्यामध्ये अनुसूचित जातीला 3, अनुसूचित जमाती 3, विजा अ 2, भज ब 0, भज क 3, भज ड 1, विमा प्र 1, इमा व 10, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 5, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 5, खुला 17, एकूण 50 आणि त्याचं विवरण परत कॅटेगरीचं खाली आहे. तर या ठिकाणी ग्रंथपाल परिचर एकूण 5 पदे आहेत. हॉलमन एकूण 2 पदे आहेत. आपण शैक्षणिक पात्रता पाहूया, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. माळी एकूण 8 पदे आहेत. मत्स्य सहाय्यक एकूण 1 पद आहे आणि सर्वाधिक जागा ह्या मजूर पदाच्या आहेत. एकूण 344 जागा आहेत मित्रांनो, एकूण 344. S3मध्ये हे वेतन असेल 15,000 ते 47,600 आणि मजूर पदामध्ये अनुसूचित जाती 44, अनुसूचित जमाती 26, विजा अ 11, भज ब 6, भज क 13, भज ड 8, विमा प्र 7, इमा व 69, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग 35, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 35, खुला 90, एकूण 344. आणि कॅटेगरीचं विवरण कोणत्या याला कशा जागा ते खाली दिलेलं आहे. या व्यतिरिक्त जे सामाजिक आरक्षण आहे दिव्यांगाचं, यांनासुद्धा जागा या ठिकाणी दिलेली आहेत. तर बघा या ठिकाणी शैक्षणिक अर्हता, प्रयोगशाळा परिचरसाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, परिचरसाठी देखील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्णच असेल, चौकीदारसाठी इयत्ता 7वी उत्तीर्ण असेल आणि ग्रंथालय परिचर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आणि शासन मान्यताप्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान 3 महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक आहे किंवा 1 वर्षाचा मुक्त विद्यापीठाचा जो काही बिलीफचा डिप्लोमा आहे तो देखील या ठिकाणी चालेल. माळी कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा 1 वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करायला पाहिजे. मजूरसाठी इयत्ता 4थी उत्तीर्ण आणि हॉलमनसाठी 10वी परीक्षा उत्तीर्ण. म्हणजे सर्व पदे जर एकमेव आपण ग्रंथालय परिचर हे पद सोडलं तर बाकी सर्व पदांसाठी किमान 10वी उत्तीर्ण पाहिजे. परीक्षा पद्धत बघा, या सर्व पदांसाठी जे आहे यामध्ये प्रामुख्याने फक्त माळी जर हे पद सोडलं आणि मजूर तर बाकी सर्व पदांना सारख्याच प्रकारचा काय आहे अभ्यासक्रम आहे परीक्षेचा. तर यामध्ये प्रामुख्याने बघा, प्रयोगशाळा परिचरला मराठी व्याकरण 50 गुणांसाठी, इंग्रजी व्याकरण 50 गुणांसाठी, सामान्य ज्ञान 50 गुणांसाठी, बौद्धिक चाचणी 50 गुणांसाठी, एकूण 200 गुण, परीक्षा 100 प्रश्नांची, 100 प्रश्न 200 गुण. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असलेलं परिचर पदासाठी देखील असंच मराठी व्याकरण 50 गुण, इंग्रजी 50 गुण, सामान्य ज्ञान 50 गुण, बौद्धिक चाचणी 50 गुण, एकूण प्रश्नसंख्या 100 आणि गुण असतील त्यास 200. चौकीदार पदासाठी 60 गुणाची व्यावसायिक चाचणी व 40 गुणाची शारीरिक चाचणी जी आहे ती घेण्यात येईल. यासाठी यांना इथे लेखी परीक्षा नाही, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी होईल आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होईल. मित्रांनो, लेखी परीक्षा नाही. ग्रंथालय परिचर म्हणजे सर्वाधिक जागा ह्या चौकीदारमध्ये जे आहे ते याला लेखी परीक्षा नाही आहे. मजूरला देखील या ठिकाणी लेखी परीक्षा नाही आहे, त्यासाठी 60 गुणांची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असेल. मजूर पदाच्या सर्वाधिक जागा आहे, यांना लेखी परीक्षा नाही मित्रांनो. त्यासाठी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, 60 गुणांची व्यावसायिक चाचणी होईल व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असेल. त्यानंतर बाकी जी पदे आहेत यामध्ये येणारी आपली, त्यामध्ये प्रामुख्याने ग्रंथालय परिचर, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी 100 प्रश्न 200 गुण, प्रत्येक गट हा 50-50 गुणांचा असेल. माळीसाठी आता सांगितलं 60 गुणांची व्यावसायिक चाचणी, 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असेल माळीसाठी देखील. आणि व्हॉलमनसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी 100 प्रश्न 200 गुण असतील. मत्स्य सहाय्यकसाठी देखील 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असेल. कमीत कमी वय 18 वर्ष असलं पाहिजे आणि बाकी कॅटेगरीला 38 अधिक 5 वर्ष काय आहे त्यांना सवलत आहे, 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज आवेदनपत्र सुरू करण्याची दिनांक आहे 10 मार्च पासून फॉर्म भरायला सुरू होणार आहेत. शेवट दिनांक 10 एप्रिल आणि उमेदवाराने विद्यापीठाच्या www.pdkv.ac.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरावयाचा आहे. परीक्षा शुल्क अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये, सर्वात कमी आतापर्यंतच्या सर्व परीक्षांमधलं शुल्क पाहिलं मित्रांनो मी, नाहीतर 1000च्या कमी चलनच नाही बघा आपलं. काही जणांचे पैसे नुसते शासनाला फॉर्म भरण्यातच चाललेले आहेत. आणि मागासवर्ग, प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अनाथ यांना 250 रुपये फीस असेल. महिला आरक्षण लागू असेल.
ही अशा प्रकारची महत्त्वाची एक जाहिरात जी आहे ती आपण पाहिली. बाकी जे काही मुद्दे असतात आरक्षणाचे, ते सर्व आरक्षणाचे मुद्दे हे कॉमन आहेत. पहिले खुल्या गटातील महिलांना जो आहे ते नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र लागत असायचं, 4 मे 2023नुसार हे रद्द करण्यात आलेलं आहे. ज्या महिला कॅटेगरीमध्ये नाहीत, खुल्या गटामध्ये आहेत आणि त्यांनी जर खुला महिला म्हणून अर्ज भरलेला असेल तर त्यांना उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे परिशिष्ट फ हे प्रमाणपत्र लागत होते, परंतु ते आता 4 मे 2023च्या शासन निर्णयानुसार लागणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही सविस्तर जाहिरात पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे ही जाहिरात आहे. या जाहिराती संदर्भात तुमच्या काही शंका कुशंका असतील तर तुम्ही मला थेट फोन देखील करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल क्रमांक आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुनश्च एकदा सांगू इच्छितो मित्रांनो की जर तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक महाराष्ट्रातील लेटेस्ट जाहिरात आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. आणि आपल्या दिग्विजय अकॅडमीवर मोफत तुम्हाला या ठिकाणी जे आहे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK या विषयाचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही ॲप देखील डाउनलोड करून त्यामध्ये व्हिडिओ आणि फ्री टेस्ट सोडवू शकता. पुनश्च एकदा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. Thank you.